नमस्कार, साड्यांची गोधडी आज आपण शिवायला शिवणार आहोत. तर ती कशी शिवायची, ह्या चार साड्या आहेत, एकावर एक मांडून कडेने शिवून घेतलेल्या आहेत. एका कडेने दोन कडा शिवून घेतलेल्या आहेत. त्याच्या ह्या चार साड्या आहेत. डबल फोल्ड करून एकावर एक मांडून शिवून घेतलेल्या आहेत. आणि ह्या दोन साड्या आहेत, तर दोन साड्या आहेत त्या देखील किनारीला किनार मांडून अशा ह्या आत पदरी दोन्ही पदर केलेले आहेत. ह्या देखील दोन बाजूनी शिवून घेतल्या आहेत, कडेनी आणि एक बाजूनी वरती. तर हे कडावर कड ठेवून ही मध्यभागी हे मशीनवर जोडून घ्यायचं आहे. ज्या कडा आपण मशीनवर शिवून घेतलेल्या आहेत, हातात धरलेली जी कड आहे ती मशीनवर शिवलेली आहे आणि ही देखील कड ही देखील कड हातावर शि मशीनवर शिवलेली आहे. आणि एलमध्ये हे दोन्ही कडा शिवून घेतलेले आहेत. आणि हे आता एकावर एक मांडून सरळ असं सरळ असं एकावर एक मांडून हे शिवलेल्या कडांवर ही गोधडी अशी जोडून घ्यायची आहे मशीनवर. आणि नंतर मग त्याला राऊंडमध्ये आत आत टिपा मारत जायचं आहे. तर आपण पुढील भाग पुढील व्हिडिओमध्ये ते पाहूच. तर मी आता ही हे दोन्ही कडा शिवून घेते, मग तुम्हाला दाखवते व्हिडिओ. मग पुढं गोधडी तयार होईल, मग तिला फक्त टिपा मारून घ्यायच्या आहेत. कोणाकोणाच्या लक्षात आले आहे आणि गोधडी तयार झाल्यावर आणि हे मधलं शिवल्यावर तुम्हाला मी दाखवते. हॅलो, हे बघा आता हे जोडून घेतलंय. तर गोधडीची उंची फार होतीये आणि त्याचे हे कडा शिवलेले आहेत इथं. आता कडांचा प्रश्न राहिला, ही एलमध्ये शिवायचं हे राहिलेलं आहे. तर आपण काय करू शकतो आता, ही गोधडी, हे लुगडी, साड्या ह्या सगळ्या एकसारख्या नाही आहेत, कमी जास्त आहेत. तर ही साडी एक शेवटची एवढी आहे, असा फोल्ड मारून घ्यायचं याला शिवायला आणि टिपा मारून घ्यायच्या, तरी गोधडीची लांबी मापात होईल मग. आणि ह्या बाजूनी गोट मारून घ्यायचा किनारी फोल्ड करून. आणि आपण जशी रेग्युलर गोधडी शिवतो ह्या कडेने जायचं असं तिकडून यायचं
चौकोन
असं चौकोन बॉक्स बॉक्स आतमध्ये आतमध्ये शिवत शिवत ही गोधडी टिपा मारून कंप्लीट करायची अशी, अशा पद्धतीने
मी तुम्हाला
आत आतमध्ये शिवत शिवत यायची अशी बॉक्स बॉक्स. तर यूट्यूबवर पहिल्यांदाच खूप वेगळ्या पद्धतीने गोधडी आहे. तर बघूयात पुढच्या भागामध्ये. हे जोडून घेतले, आता ते काठ मुडपून घेऊयात. एल साईजमध्ये शिवायचं राहिले, शिवून घेऊ. ब्लाऊज पण येतात माझ्याकडे शिवायला, ते सकाळी शिवलाय. आणि हे इकडं मुडपून अशी टिपा मारून ही एल बाजू शिवून आतात चौकोनी बॉक्स बॉक्स शिवत जायचं आहे एलमध्ये. दोन गोधड्या आल्यात, तर त्याच्यातली एकाला टिकल्या आहेत, ती परत देणार आहे मी टिकल्या काढायला.
एक कंप्लीट होत आली
एक कंप्लीट करणार आहे आज,
होत आली.
होत आलेली आहे. तरी तुम्ही बघा पुढच्या व्हिडिओ स्किप करताना बघ ब बघू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला महत्त्वाचं त्याच्यामध्ये जाणार नाही काही. आणि व्हिडिओमध्ये गोधडी कशी शिवायची हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. लास्टपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडला असेल इथपर्यंत तुम्ही व्हिडिओवर असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून शेअर करा चॅनलला.
घंटीचे बटन.
घंटीचे बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तरी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहात ते देखील कमेंटद्वारे सांगा. एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला गोधडी कशी शिवायची हे सांगणार आहे, तरी व्हिडिओ संपूर्ण पहा. काठ मुडपून गोधडीचे हे यल बाजूचे शिवून घेतलेले आहेत. आधी ही यल बाजू शिवून घेतली होती आणि आता आतमध्ये याला बॉक्स बॉक्स आतमध्ये जाणारे छोटे छोटे बॉक्स करीत त्याला शिवून घ्यायचं आहे आयताकृती. तरी शिवायचं झाल्यावर तुम्हाला पुढची गोधडी दाखवली जाईल. ही गोधडी आपली शिवून कंप्लीट झालेली आहे. तरी आवडली असेल तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटूयात पुढ पुढील अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या, स्वस्थ खा आणि मस्त राहा. धन्यवाद.